माझा विठ्ठल बडव्यांनी घेरलाय हे वाक्य होतं शिवसेनेतून बाहेर पडणाऱ्या राज ठाकरेंचं. त्यानंतर सुद्धा Shivsena फुटल्यावर अनेकांनी उद्धव ठाकरेंच्या जवळ असणारे Milind Narvekar, वरुण सरदेसाई, अनिल परब यांच्याबाबत अशाच पद्धतीचे आरोप केले. पण आता उद्धव ठाकरेंच्या वर्तुळामध्ये एक नवीन व्यक्तीची ॲडिशन झाली आहे. ही व्यक्ती बाळासाहेब ठाकरेंच्या सुद्धा तितक्याच जवळ होती आणि आता ती उद्धव ठाकरेंच्या वर्तुळात आली आहे. मी बोलतेय Ravi Mhatre यांच्याबाबत आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कोण आहेत नेमके Ravi Mhatre. मिळालेल्या माहितीनुसार Ravi Mhatre हे बाळासाहेब ठाकरेंच्या अत्यंत जवळचे होते. त्यांचे दररोजचं नियोजन Ravi Mhatre करायचे. इतकंच नाही तर त्यांच्यासाठी आलेला फोन पहिल्यांदा Ravi Mhatre घ्यायचे आणि तो निरोप त्यांच्यापर्यंत पोहोचवायचे. शिवसैनिकांशी अगदी आमदार खासदारापासून ते साध्या शाखा प्रमुखापर्यंत सुद्धा रवी म्हात्रेंची ओळख होती, चांगली मैत्री होती. Ravi Mhatre हे अनेक वर्ष Matoshriसाठी आणि अर्थात ठाकरे कुटुंबियांसाठी काम करत आहेत. बाळासाहेब ठाकरेंना दररोजचा पेपर सुद्धा Ravi Mhatre वाचून दाखवायचे, महत्त्वाच्या घडामोडी त्यांच्या लक्षात आणून द्यायचे. बाळासाहेब ठाकरेंच्या निधनानंतर सुद्धा ते ठाकरे कुटुंबियांसोबत काम करत होते, पण उद्धव ठाकरेंसोबत प्रामुख्याने Milind Narvekar दिसून येत होते. त्याचं लक्ष सुद्धा ते राजकारणामध्ये झाले. पण असं असलं तरी आता परवा झालेल्या मेळाव्यामध्ये रवी म्हात्रेंची उपस्थिती मात्र सगळ्यांच्याच नजरेत भरली. तसं बघायला गेलं तर Milind Narvekar 1994 पासून शिवसेनेमध्ये कार्यरत आहेत. 2018 पासून ते उद्धव ठाकरेंचे स्वीय सहाय्यक आहेत, Shivsena पक्षाचे सचिव सुद्धा आहेत. पण हे सगळं जरी असलं तरी मिलिंद नार्वेकरांबद्दल अनेक तक्रारी होत्या. मागच्या काही महिन्यातल्या घडामोडी बघितल्या तर आमदारांनी थेट येऊन सुद्धा नार्वेकरांचं नाव घेतलं होतं, ते Matoshriपर्यंत आणि विशेषतः उद्धव ठाकरेंपर्यंत पोहोचू देत नाही अशी आमदारांची थेट तक्रार होती. सुरतला सुद्धा आमदारांना समजवण्यासाठी गेले होते, त्यावेळेसच्या जे लोक गेले होते त्याच्यामध्ये नार्वेकरांचा समावेश होतो. उद्धव ठाकरेंचे विश्वसनीय म्हणून सुद्धा नार्वेकरांना ओळखलं जातं आणि त्यामुळेच Ravi Mhatre आता कुठेतरी नार्वेकरांची जागा घेत आहेत का असा प्रश्न उपस्थित होतोय. नार्वेकर पक्षाच्या कामामध्ये सक्रिय होणार असल्याचं सूत्र सांगतायत आणि म्हणूनच त्यांच्या जागी उद्धव ठाकरेंचं डे टू डे काम बघण्यासाठी आता Ravi Mhatre इन झालेले आहेत, ऍक्टिव्ह झालेले आहेत आणि त्या रूपाने Uddhav Thackeray आपल्या भोवतीचं वर्तुळ आणि ज्यांच्याबाबत सर्वाधिक तक्रारी होत्या त्या नार्वेकरांना कुठेतरी Replace करतायत का अशा चर्चा राजकीय वर्तुळात होत आहेत. अर्थात याबाबतचं स्पष्टीकरण जोपर्यंत ठाकरे देत नाही तोपर्यंत आपण स्पष्टपणे सांगू शकत नाही. त्यामुळे तूर्तास या बातमीमध्ये इतकंच. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काही नार्वेकरांचा किंवा म्हात्रेंचा अनुभव आहे का? जुन्या शिवसेनेबद्दल माहिती आहे का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Sarkarnamaला फॉलो करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.